हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं Radha's Rasoi Ghar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करणार आहे चिंचगुळाची चटणी, जी वर्षभर टिकते आणि आपल्याला अनेक पदार्थ बनवताना उपयोगी पडते. चाट प्रकार तर आहेतच, शिवाय आमटीमध्ये आहे किंवा आंबट आणि गोड प्रकार आपल्याला जेव्हा हवा असतो पदार्थामध्ये तेव्हा आपल्याला नक्की नक्की वापरता येते ही चटणी. आणि जर ओला हात लागला नाही तर वर्षभर टिकायला काहीच हरकत नाही. आपण फ्रीजमध्ये पॅक बंद डब्यामध्ये ही चटणी करून ठेवू शकतो. चला तर पाहूया मग त्याची रेसिपी. चला तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. सुरुवातीला मी घेतलेली आहे अर्धा किलो गावरान चिंच आणि ती दोन तीनदा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण तिला भिजत ठेवणार आहोत साधारण दोन ते तीन तास. म्हणजे आपली ती चिंच छान मुरली गेली की आपल्याला मिक्सरमधनं व्यवस्थित त्याची पेस्ट बनवता येते. यासाठी साधारण दोन तासासाठी आपण ही चिंच भिजवली होती. आता आपण ही चिंच पूर्ण एकजीव करून मिक्सरमधनं त्याची पेस्ट करून घेऊया आणि मग ती गाळून घेऊया. दोन तास भिजल्यामुळे ती पटकन पेस्ट व्हायला त्याची मदत होणार आहे आपल्याला. थोडंसं गरज वाटली तर आपल्याला पाणी टाकायचं आहे. माझी ही चिंच आहे ही आता मिक्सरमध्ये फिरून झालेली आहे. आता आपण त्याला गाळणीने गाळून घेऊया. आता ही सगळी चिंच मिक्सरमधनं फिरून मी गाळून घेतलेली आहे. गा मिक्सरमधनं फिरवताना एक लक्षात ठेवायचं की चिंचेमध्ये बरेचदा बिया असतात, तर त्या बिया जाता कामा नये, नाहीतर मिक्सर आपला खराब होऊ शकतो, त्याची दक्षता घ्या. आता हे आपले सगळं गाळून झालेलं आहे. हा चौथा राहिलेला आहे, काढून टाकायचा. तुम्हाला पितळेची भांडी, तांब्याची भांडी घासण्यासाठी अतिशय उपयुक्त असतं, त्याच्यामुळे तुम्ही थोडासा बाजूला ठेवून ह्याच्यात मीठ घालून सुद्धा तो वापरू शकता. हे पहा, आता माझं गाळून झालेलं आहे. ही चटणी मी जरा जास्त प्रमाणात करते, मी माझ्या घरच्यासाठी बनवते आहे. तर आता ह्याचं गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, आता जेवढं चिंच आहे, म्हणजे ही चिंच खूप आंबट आहे, ती तुम्ही पहिला चव घेऊन बघा. तर जेवढी चिंच तेवढा गूळ घ्यायचा आणि त्याच्यावर थोडीशी साखर पण टाकायची. आता आपण पाहूया, मी मोजून टाकणार आहे. आता हे किती वाटे होते त्याप्रमाणे मी गूळ पण टाकणार आहे. साधारण या चार वाट्या एवढी माझी चिंच झालेली आहे. आता तेवढ्याच प्रमाणात पहिला गूळ घालते आणि शिवाय एक वाटी साखर पण टाकणार आहे, त्यांनी चकाकी येते.
आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित उकळी येऊ द्यायची या चिंचेला. गूळ आणि चिंच टाकून झालेलं आहे. आता बाकीच्या पण गोष्टी आपण टाकूया. आता आपण मीठ घालूया. साधारण दोन मोठे चमचे होईल मी इतपत मीठ घातलेलं आहे. त्यानंतर धनेजिरे पूड टाकायची आहे, ती मी चार चमचे टाकते. कोणी नुसतं जिरा पावडरसुद्धा वापरतात, तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकू शकता. लाल तिखट मोठे दोन चमचे लाल तिखट घालते. आता छान एकजीव करून घेते हे सगळं आणि साधारण दहा मिनिट तरी ह्याला मीडियम गॅसवर शिजायला ठेवायचं आहे आपल्याला. आता छान उकळी यायला लागलेली आहे. आता ती थोडीशी रिड्यूस व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे, थोडीशी घट्ट होणार आहे, तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारण आता पंधरा मिनिट होत आलेले आहेत. अशी मस्त रटरटून ही चटणी आपली शिजते आहे. आता साधारण मी पाच मिनिटांनी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवून देते, कारण जेव्हा तुम्ही गॅस बंद कराल, थंड करायला घ्याल, त्यानंतर परत एकदा ती घट्ट होणार आहे थोडीशी, त्यामुळे आता या स्टेजला मी गॅस बंद करते. आपली ही चटणी आता तयार आहे. नक्की करून पहा, किती छान लागेल बघा, तुम्हाला एकदम आवडेल. विकतच्यापेक्षा घरची चटणी केव्हाही चांगली. मी यामध्ये सगळा चिंच आणि गुळाचा गावरान पद्धतीचा वापर केलेला आहे. गावरान म्हणजे गूळसुद्धा नॉन केमिकल असा घेतलेला आहे. चिंच पण अशी छान गावाकडे मिळते तशी छान चिंच वापरलेली आहे, त्यामुळे असा काळा मस्त रंग आलेला आहे.
आंबट गोड खारट तिखट अशी चिंच गुळाची चटणी आपली तयार आहे. ऑल पर्पज आहे, तुम्ही कशातही वापरू शकता. त्यामुळे करायला सोपी असणारी आणि टिकणारी ही चटणी आपण पाहिली. नक्की करून पहा आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.